सगळ्यात प्रथम संजय राऊत जी टीका करतात त्याला कितपत महत्त्व द्यायला पाहिजे हे मीडियानी ठरवायला पाहिजे, कारण या राज्यामध्ये जे काही घडतं ते सत्ताधारी करतात. नशीब संजय राऊत हे बोलले नाहीत की हा पाऊस जो पडला तो सत्ताधाऱ्यांमुळे पडला. त्याच्यामुळे संजय राऊतांच्या आरोपांकडे लक्ष द्यायला आम्हाला वेळ नाही. आम्ही काम करणारी माणसं आहोत. आमचे नेते आदरणीय Eknath Shinde साहेब, आदरणीय Devendra Fadnavis, आदरणीय अजित पवारजी, सगळे मंत्री, सगळे कार्यकर्ते सगळ्या गावागावात फिरून जिथे जिथे मदत पाहिजे तिथे मदत देण्याचं काम आम्ही करतो. हे स्वतः संजय राऊत आणि त्यांचा पक्ष आयुष्यात त्यांनी कधी मदत केलेली नाही आणि जी मदत लोक करतायत त्याचं राजकारण करायचं आणि अशा प्रकारचे आरोप करायचे, हे अशा परिस्थितीत पण यांना राजकारण सुचतं. याच्यावरून यांच्या राजकारणाची पातळी किती खाली घसरलेली आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि त्याच्यामुळे संजय राऊतांसारख्या लोकांना मला असं वाटतं की मीडियाने आणि लोकांनी तर नाकारलंय, पण मीडियानी पण आता नाकारलं पाहिजे, कारण तो त्या जे जे आरोप करतात त्याला ना पुरावे असतात ना काही गोष्टी असतात. फुकटचा वेळ लोकांचा खर्च करायचा असा प्रयत्न ते करतात.